हुडको कर्जासंदर्भात DRATने मनपाची याचिका फेटाळल्यामुळे मनपाच्या आर्थिक अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे मनपा आर्थिक डबघाईत जाण्याची शक्यता असून भविष्यात राज्यात भाजपाची सत्ता न आल्यास मनपा बरखास्त होण्याची शक्यता असल्याची भीती मनपा विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांनी व्यक्त केली आहे. मनपातील सत्ताधारी भाजपाचे नेतृत्व कमजोर असल्याचे हुडकोच्या मुद्द्यावरून दिसून येत आहे. शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय असलेल्या हुडकोच्या विषयात ज्या प्रकारे लक्ष देण्याची गरज होती त्याप्रमाणे सत्ताधाऱ्यांनी लक्ष दिले नाही. DRATने तारखा सुरू असताना याची साधी दखल घेण्याची आवश्यकता देखील सत्ताधाऱ्यांना वाटली नाही. दिल्ली ते गल्ली भाजपाची सत्ता होती, त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी हुडकोचा प्रश्न मार्गी लावायला हवा होता. एवढी मोठी संधी कदाचित भाजपाला भविष्यात मिळणे कठीणच आहे. मात्र ही संधी आता भाजपाच्या कमजोर नेतृत्वामुळे हुकली आहे. सत्ताधारी हे त्यांच्या सत्तेच्या मस्तीत राहिल्यामुळे Jalgaon महापालिका मोठ्या अडचणीत सापडली आहे आणि भविष्यातही विधानसभेत जर भाजपाची सत्ता न आल्यास मनपा बरखास्त होण्याची शक्यता असल्याचेही विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांनी म्हटले आहे.
Jalgaon शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक विषयांमध्ये थकबाकीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हुडकोसारखा अतिशय महत्त्वाचा आणि गांभीर्याचा विषय होता की ज्याच्यावर सत्ताधाऱ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे होतं, परंतु गेली 5 महिने हे लोक सत्तेच्या मस्तीत आणि गुरमीत राहून गेले. DRTचे हुडकोचे जे हे असतं आपलं आर्थिक बाबीच्या संदर्भातलं कोर्ट, त्या कोर्टात सेकंड कोर्टामध्ये सुद्धा त्या कोर्टाने एक जबरदस्त निर्णय देऊन या शहरावर 446 कोटीचा बोजा आता आलेला आहे. एके बाजूला कुठलीही वसुली होत नाही, साधी साधी पाणीपट्टी घरपट्टीच्या थकबाकी आहेत, त्यानंतर खुला भूखंड कर वसूल होत नाही. अशा प्रमाणात एका बाजूला वसुली नाही, दुसऱ्या बाजूला कर्जाचा डोंगर आणि ही सर्व जी तूट निर्माण होते याचा दूरगामी परिणाम भयानक होणार आहे. यामध्ये अनेक वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमाचे सर्वे आलेले आहेत की या राज्यामध्ये येणाऱ्या निवडणुकामध्ये भाजपची सत्ता येण्याचे कुठलेही चिन्ह दिसत नाही आहे. जर अशी परिस्थिती निर्माण झाली आणि येणाऱ्या काळामध्ये जर सत्तांतर झालं राज्यामध्ये, तर या Jalgaon महानगरपालिका या सभागृहामध्ये एकही काँग्रेस राष्ट्रवादीचा सदस्य आज रोजी नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आर्थिक तूट वाढतच गेली आणि आर्थिक डबघाईला आलेल्या महापालिकेला बरखास्त करण्याचा निर्णय हे येणारं शासन घेऊ शकतं. त्यामुळे आयुक्तांना त्यांच्या पद्धतीने काम करून देऊन जास्तीत जास्त वसुली झाली पाहिजे. आणि हुडकोचा जो प्रश्न होता, 2 कोर्टाचे निर्णय कायम झाल्यानंतर हायकोर्टातही कुठलाही दिलासा मिळणार नसल्याचे संकेत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस भाजपचं केंद्रात राज्यात सत्ता आहे, त्या सत्तेचा उपयोग करून घ्यायला हवा होता, त्याकडे दुर्लक्ष झालं आणि या दुर्लक्षाचे येणाऱ्या काळामध्ये गंभीर परिणाम भोगावे लागणार आहेत. त्यामुळेच एक मत असं आहे, राजकीय विश्लेषकांचं मत आहे की येणाऱ्या काळामध्ये Jalgaon महानगरपालिका बरखास्त झाले, त्याची आर्थिक शिस्त लागेपर्यंत येणारे राज्यकर्ते तिला बरखास्त करू शकतात आणि त्यावर प्रशासक नेमू शकतात, असा आम्ही आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. दुसरा विषय असा आहे की अमृत योजनेसंदर्भात स्वतः ठेकेदार 3 महिन्यापासून पाठपुरावा करतोय की मला लाईन आऊट द्या, तर इंजिनियर त्यांना माझ्याकडे लग्न आहे, माझ्याकडे कार्यक्रम आहे असं सांगून वेळ मारून येत आहे. परंतु अशीच परिस्थिती सुरू राहिली तर ज्या कॉलन्यांमध्ये 6-8 महिन्यापासून रस्ते खोदले गेले तिथं धुळीचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे आणि उन्हाळा सुरू होतोय, पुन्हा धूळ उडणार आणि तिथल्या नागरिकांना याचा प्रचंड त्रास होणार आहे. तर माझ्या आयुक्त साहेबांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती राहील की आपण स्वतः लक्ष घालून इंजिनियर लोकांना त्यांच्या कामाची संबंधित ठेकेदारांना कामाची लाईन आउट देऊन अमृतचं काम त्वरित सुरू करावं.